नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण नारळ भात बनवूया. इथे एक वाटी मी गूळ घेतलाय आणि बदाम काजू काप करून घेतलं. तर एक वाटी मी खोबऱ्याचा चव घेतलाय, म्हणजे अर्धी वाटी मी खोबरं बारीक करून घेतले आणि एक मोठी वाटी मी भात बनवून ठेवलाय. जसं साजूक तूप मी नितळून घेतलं होतं, मोठं दोन चमचे आपण घालूया. त्याच्यामध्ये दालचिनी चार वेलची चार लवंग घेतले मी, दोन दालचिनी तुकडे घेतले. तर ही मसाला आपण चांगला तुपामध्ये परतून घेऊया. ही मसाला घातल्यामुळे आपल्या भाताला खूप भारी टेस्ट येते. आता नारळ पौर्णिमा जवळ आले, त्यासाठी ही आपली रेसिपी आहे. बदाम काजूचं काप घालूया तुपामध्ये. आज आपण गुळातला भात बनवतोय, नारळ भात गुळातला बनवतोय. तुपामध्ये सर्व मिक्स करून घेऊया, म्हणजे परतून घ्यायचं आपल्याला व्यवस्थित. वेलची मी अशी दाबून फोडून घेतलेली आहे, म्हणजे त्याचा सगळा सुगंध आत उतरतोय. आणि दालचिनी लवंगमध्ये खूप छान टेस्ट येते भाताला. आणि एक वाटी आपण खोबऱ्याचा चव घालूया. मिक्सरवर बारीक करून घेतले. सर्व आता तुपात मिक्स करून घ्यायचा. थोडासा खोबऱ्याचा कलर बदलूस तर आपण परतून घेणार आहे. थोडा ब्राऊन कलर झाला बघा. आता एक वाटी मी गूळ काप करून घेतला, म्हणजे चिरून घेतलेला गूळ आहे ते घालूया. गूळ आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकताय. आता गूळ घातल्यावर आपलं मिश्रण पातळ झाले बघा. पूर्ण गूळ त्यामध्ये करतोय आता. मिश्रण आपलं कसं झालंय, चांगलं खोबरं आपलं गुळात शिजतंय आपलं. नंतर आता आपण भात घालूया. अगदी सुट्टा सुट्टा ही भात झालाय बघा. एक वाटी मी बासमती तांदूळ घेतलं होतं, शिजवून भात घेतला मी. सर्व आता आपण गुळात मिक्स करून घेऊया.
तुम्ही पण बनवून बघा, खूप टेस्टी भात लागतोय नारळ भात गुळातला. अगदी सोपी पद्धतीने बनवले आपण. गॅस आता स्लो करूया आपण. थोडंसंच मीठ घालायचं आपण चवीपुरतं. भात शिजताना मी थोडं घातलं होतं, आता थोडं वरून टाकलं. एक वाफ काढून घेऊया झाकण ठेवून. गॅस आता आपण बंद करणार आहे. अगदीच मोकळा मोकळा भात झाला सुटसुटीत. रेसिपी आवडली लाईक करा, सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन रेसिपीमध्ये भेटूया आपण. तर डिशमध्ये काढून घेऊया आपण. बघा मोकळा मोकळा झाला सुटसुटीत. दिसायला तर खूप सुंदर आहे, चवीला तर अप्रतिम लागते. तर नारळ पौर्णिमेला तुम्ही पण बनवून बघा एकदा. सर्व आता मी हे काढून घेते. बघा दिसायला तर किती सुंदर दिसतोय. रेसिपीला धन्यवाद. Bye bye.